INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून महिला जिल्हा संघटक अंजली राऊत यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबरनाथ पश्चिम शहराध्यक्ष ॲडव्होकेट संदीप पगारे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली अंबरनाथ परिक्षेत्रातील टॅक्स पेयर अर्थात नागरिकांच्या मूलभूत नागरी सुखसुविधा, घंटागाडीची अनियमितता, परिणामी अनेक ठिकाणी रस्त्यावर साचलेल्या कचऱ्याचा ढीग, सार्वजनिक अस्वच्छतेमुळे डासांचा होणारा प्रादुर्भाव, परिणामी वाढती रोगराई तथा दुर्गंधी, पावसाळ्यापूर्वीची नालेसफाईची कामे यथायोग्य प्रमाणात न झाल्याने अनेक ठिकाणी तुंबलेली गटारे, गंभीर पाणी प्रश्न, रस्त्यावर अनेक ठिकाणी कचरा साचल्याने भटक्या कुत्र्यांचा वावर, परिणामी अनेक ठिकाणी घडलेल्या श्वानदंशांच्या घटना अशा व इतर अनेक महत्त्वपूर्ण मूलभूत नागरी समस्येच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अनेक पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या विशेष उपस्थितीत तथा स्थानिक नागरिकांच्या प्रमुख सहभागातून अंबरनाथ नगरपालिका प्रशासनावर धडक देण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून महिला जिल्हा संघटक अंजली राऊत यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पश्चिम शहराध्यक्ष संदीप पगारे यांच्या प्रमुख नेतृत्वात उपस्थित शिष्टमंडळाच्या माध्यमातून अंबरनाथ नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांच्याशी सविस्तर चर्चा करीत त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून उपस्थित करण्यात आलेल्या सर्व नागरी मूलभूत सुखसुविधा तथा समस्यांच्या अनुषंगाने अवगत करण्यात आले. तसेच गत दीड महिन्यांपूर्वी देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या प्रमुख नेतृत्वात सदर सर्वच नागरी मूलभूत सुखसुविधांबाबत मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांची भेट घेत त्यांना सदर सर्व मूलभूत नागरी समस्या निर्मूलनाबाबत निवेदन देऊन देखील अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून सदर बाबत कोणत्याही प्रकारची अपेक्षित कार्यवाही न झाल्याने केवळ निवेदनच द्यायची का असा संतप्त सवाल देखील यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबरनाथ पश्चिम शहराध्यक्ष ॲडव्होकेट संदीप पगारे यांनी पालिका प्रशासनाला केला. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून उपस्थित करण्यात आलेल्या सर्व नागरी मूलभूत सुखसुविधा तथा समस्यांच्या बाबत पालिका प्रशासनाला धारेवर देखील धरण्यात आले. तसेच पुढील दोन दिवसात अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून उपस्थित करण्यात आलेल्या सर्व नागरी मूलभूत सुखसुविधा तथा समस्यांचे यथायोग्य निवारण न झाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून अंबरनाथ नगर परिषदेच्या गेटवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून तीव्र जनआंदोलन उभारण्याचा इशारा देखील यावेळेस महिला जिल्हा संघटक अंजली राऊत तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबरनाथ पश्चिम शहराध्यक्ष ॲडव्होकेट संदीप पगारे यांनी पालिका प्रशासनाला दिला. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून उपस्थित करण्यात आलेल्या सर्व नागरी मूलभूत सुखसुविधा तथा समस्यांचे निर्मूलनाबाबतच्या आशयाचे निवेदन देखील यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून महिला जिल्हा संघटक अंजली राऊत तसेच अंबरनाथ पश्चिम शहराध्यक्ष ॲडव्होकेट संदीप पगारे यांच्या प्रमुख नेतृत्वात अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाला देण्यात आले. सदर प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहर संघटक अंबरनाथ पश्चिम सोनिया फरकाडे, महिला शहर संघटक अंबरनाथ पूर्व सोनाली जावळे, शहर सचिव सुज्ञान मेहबूबानी, उपशहर संघटक सुनीता ढगे, शाखा संघटक मीना आचार्य, सोनी बेल्लेकर, शोभा जयस्वाल, ओंकार बेल्लेकर, गौरी कंडाले, ज्योती सरवण, वेणू गोसावी, पूनम परमत, शीतल सालिया, अमर परदेशी, गणेश घोणे, किशोर शिलकर, सुभाष शिपाई मेवाती असे इतर अनेक शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी तथा स्थानिक नागरिकांनी आवर्जून उपस्थिती लावत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून महिला जिल्हा संघटक अंजली राऊत यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच अंबरनाथ पश्चिम शहराध्यक्ष ॲडव्होकेट संदीप पगारे यांच्या प्रमुख नेतृत्वात आयोजित सदर धडक मोहिमेअंतर्गत आपला सक्रिय सहभाग नोंदवला. Bureau report, India Times News.
हे घनकचराचा मुद्दा आहे, हा भटक्या मुक्ती.
घनकचऱ्याचा मुद्दा आहे ना तो.
साहेब, आपण जो आहे ना कचरा मुक्त किंवा कचरा कोंडी मुक्त जे अभियान केलेलं आहे, खरंच ते शक्य झालेलं आहे का? सक्सेस झालं आहे का? का माहिती आहे का, लोक आपण तुम्ही जावसई गावात गेलेत ना तर रस्त्यावरती कचरा आहे आणि रस्त्यावर कचरे लोक टाकतात. कुंडी असेल तर कुंडीमध्ये तरी लोक टाकतील.
हे हे आपण हे
तर फक्त निवेदन देऊन आमचा फायदा काहीच होत नाही ना, लोकांपर्यंत सुविधा पोहोचतच नाही, फक्त निवेदन पुरता नगरपालिकेत राहते.
नाही, एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे साहेब की घंटागाडीच्या बाबतीमध्ये तर काय होतं की डिसकंटिन्यू असतेच ती, आणि ते लोक आम्हाला काय सांगतात, जे गाडी चालवणार ड्रायव्हर, की आम्हाला पगार नाही, आम्हाला हे.
हं.
आणि लिटरली आमच्या सगळ्यांच्या म्हणजे घरासमोर अं, कचऱ्याचा डबा भरलेला दोन दोन.
हं.
डबा नसतो मॅडम, असा रस्त्यावरती कचरा
हां,
असे पूर्ण उठलेला
असतो.
नाही नाही, आता आमचं बंगलो बंगलो
असतो कचरा.
हा
सिस्टम आहे ना, तर आम्हाला तो कचरा बाहेरच ठेवायला लागतो, कारण गाडी कुठल्या पण टायमात येते, एक तर गाडीचा टायमिंग नाही. आणि आत्ता स्थिती बघायला गेलो तर संपूर्ण शहरामध्ये ना ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग आहेत.
साहेब, हे प्रश्न सॉल्व्ह नाही झाले तर आम्हाला नगरपालिकेसमोर आंदोलन मोठ्या प्रमाणात करावं लागेल.
आता म्हणजे म्हणजे आता साहेब पावसाळा सुरू झालेला आहे, साथीचे रोग उत्पन्न होण्याची दाट शक्यता असतेच प्रत्येक वेळेस, आणि या बाबतीमध्ये जो कचरा ठिकठिकाणी पडलाय ना तो उचलला गेला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
ठीक आहे, संबंधित विभागाला मी हे करतो.
आत्ता पण आम्ही घरापासून इथपर्यंत आलो ना तर दहा बारा ठिकाणी कचरा साठलेला, आणि लोक काय करतात, गाडी आली नाही म्हणून मग कुठे पण टाकून देतात.
पण कसं ते चावतात त्याच्यावर काय पर्याय, त्याच्यासाठी काहीतरी करावं लागेल ना.
त्याच्यावर ते हे कर निर्बीजीकरण वगैरे आपण करून त्यांना हे करतो ना त्याचं. ते ते
साहेब, एक ते कुत्रे जे भटके कुत्रे जे आहेत त्यांच्यासाठी एक सुविधा कुठे नगरपालिकेने केली की त्या आवारात त्यांना ठेवता येईल काय?
ते भटके कुत्र्यांच्या
कारण की कसं आहे की बदलापूरला जो प्रकार घडलेला आहे, ती व्यक्ती जी मुलगी जी लहान आहे
सुविधा करतो ना.
आणि माझ्या एका मुलाला चावलाय.
ती मे मेली त्याच्याने चावल्याने,
हो ना.
हो.
तर हा प्रसंग आपल्या अंबरनाथमध्ये होऊ नये यासाठी अंबरनाथने काय दक्षता घेतलेली आहे?
नाही, सुरू झालेली पण आहे, सुरू झालेली
सर, वाडीत वाडीत चावले ना गेल्या वर्षी.
अहो, माझ्या मुलाला
पण आहे.
मी आता
चावलाय
आठवीच्या
त्याचा नाही,
स्वतः.
मुलीला चावले.
सध्या विभाग वेगळा येतो, मी ऍडमिनिस्ट्रेशनचा भाग आहे.
हा.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आज तुम्ही राऊत साहेबांची भेट घेतलेली आहे, उपमुख्याधिकारी, आणि त्या बाबतीत तुमचं काय निवेदन आहे आणि त्यांच्या बाबतीत आपल्या काय मागण्या आहेत?
काय की कित्येक दिवसापासून आम्ही नगरपालिकेमध्ये येतो आणि आम्ही निवे निवेदन देतोय आणि जे अंबरनाथ शहरामध्ये विविध प्रश्न आहेत, जसं घनकचरा जो आहे किंवा जो घंटागाडी जी आहे ती व्यवस्थित येत नाही आहे किंवा नालेसफाई होत नाही आहे किंवा भटकंती जे कुत्रे आहेत त्यांचा चावा इतर लोकांना मोठ्या प्रमाणात होतो आहे, असे विविध प्रश्न आहेत. या प्रश्नासाठी आम्ही निवेदन दिलेले आहेत कित्येकदा, परंतु आमचे प्रश्न काही सोडवण्यात आलेले नव्हते. त्यासाठी आम्ही आता त्यांना आंदोलनाची भूमिका घेण्यासाठी आव्हान केलेलं आहे की आम तुम्ही जर हे प्रश्न सोडवले नाहीत तर आम्ही नगरपालिकेच्या गेटवर बसून मोठ्या प्रमाणात आंदोलन करू. आणि राऊत साहेबांनी आम्हाला लवकरात लवकर ते प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलेले आहे, परंतु हे जर का प्रश्न सुटले नाहीत तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. आम्ही अंबरनाथ नगरपालिका परिषदच्या गेटवर बसून मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आणि करणारच.
ताई, आज तुमच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याचशा महिला उपस्थित आहेत आणि यांना उपमुख्याधिकाऱ्यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे. तुमच्या म्हणजे प्रमुख समस्या काय होत्या आणि त्याबद्दल त्यांनी काय आश्वासन काय दिलेलं आहे?
आज आम्ही माननीय उपमुख्याधिकारी यांची भेट घेतली. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही सर्व शहर कार्यकारिणी आणि सर्व मुख्य पदाधिकारी यांनी शहरातल्या पूर्व पश्चिम भागातील वेगवेगळ्या समस्यांविषयी चर्चा केली. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो घनकचऱ्याचा. बऱ्याचदा असं होतं की घंटागाडी दोन तीन दिवस येत नाही, कचरा साठून राहतो आणि नाईलाजास्तव लोक तो कचरा कुंडीमध्ये टाकतात आणि कचऱ्याचं साम्राज्य खूप प्रमाणात तयार झालेलं आहे आज संपूर्ण शहरात जर बघितलं तर. आणि आता पावसाळाही सुरू झालेला आहे, साथीच्या रोगांची लागणही होण्याची दाट शक्यता असते या दिवसामध्ये. तर आमचं असं निवेदन आहे की लवकरात लवकर या कचऱ्याची विल्हेवाट लावणे, त्याचं वर्गीकरण करणे आणि रोजच्या रोज कसा कचरा उचलला जाईल याची काळजी नगरपालिकेने घेतली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि काही भागामध्ये मोठी मोठी झाडं आहेत, जुनी जुनी तीस तीस चाळीस चाळीस वर्षापूर्वीची, तर ती आज पडण्याच्या स्थितीत आलेली आहे. तर त्याबद्दलही आम्ही उपमुख्याधिकारी यांना सांगितलं की एखादी दुर्घटना होऊ नये या निमित्ताने तर त्याची काळजी घ्यावी आपण. आणि सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे की पूर्व आणि पश्चिम भागामध्ये स्टेशनच्या जवळ जी अतिक्रमणं झालेली आहेत आणि रस्त्याने येणाऱ्या लोकांना, लोकांमधनं उतरणाऱ्या लोकांना त्रास होतो. आजही खूप महिलांना जेव्हा नोकरी निमित्त जातात येतात त्यांना चढायला उतरायला चालायला त्रासदायक होतं. तर नगरपालिका या विषयामध्ये वेळोवेळी लक्ष घालते, परंतु परत स्थिती पूर्ववत होऊन जाते आणि परत पायी चालणाऱ्या लोकांना त्रास होतो. तर याचाही बंदोबस्त नगरपालिकेने करावा या माध्यमातून आम्ही त्यांना आवाहन करतो. आणि कचऱ्याचा विषयाची विल्हेवाट ही लवकरात लवकर लागली पाहिजे, अन्यथा आम्हाला आंदोलनाला सामोरं जावं लागेल. कारण लोकांच्या जीवाचा प्रश्न आहे. आजकाल आज परिस्थिती अशी आहे की कोरोनाचे पण संकट आपल्यावर घोंगावत आहेच. तर अशा पद्धतीनं शहरामध्ये स्वच्छता ठेवणं हे जेवढं नागरिकांचं काम आहे तेवढं नगरपालिकेचंही काम आहे. तर याची दक्षता घ्यावी हे निवेदन आम्ही आज उपमुख्याधिकारी यांच्यासमोर मांडलं.